अ, नमस्कार दादा. अ, नंदी बघितला की सर्वांना माहीत आहे कोण आहे, नंबर बघितला की कळतंय नंबरवरून. काय सांगाल आजचा गुलाल?
खूप आनंद झाला आजचा गुलालाला, कारण हा पहिला या सीझनचा पहिला गुलाल आहे. सर्व पोरांना पण आनंद आहे आणि आज गुलालाच्याच नियमिती असा वाटला होता का आज गुलाल घेऊनच जाऊ आपण.
नाही, नक्कीच अ, मैदानात आला की विमान म्हटलं की गुलाल हा फिक्स असतोय. काय सांगाल विमानाबद्दल, काय सांगाल?
विमानाबद्दल जेवढा बोललो तेवढा कमी आहे. त्यांनी जेवढ्या अपेक्षा होत्या ना त्याच्याहून जास्त पूर्ण करून दिल्या आम्हाला.
नक्की नक्कीच पूर्ण प्रत्येक मैदान
आता काहीच अपेक्षा नाही, फक्त तो असा टॉपला बोललो हीच अपेक्षा आहे आमची.
नक्की नक्कीच अ, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद असं अ, नाव घेतलं जातं विमानाचं, कारण मैदानात जेव्हा येतो तेव्हा पब्लिक संपूर्ण बघतं आणि म्हणतं अरे विमान आलं. काय वाटतं, कसं वाटतं तुम्हाला याबद्दल?
आम्हाला पण खूप आनंद वाटतो का आज आपल्या बैलाचं नाव चार लोक काढतात. जेव्हा आम्ही पण कानात ऐकतो ते आवाज, आम्हाला पण असा जीव दिल आमचा भरून येतं मन असा का बाई आपल्या बैलाला पण आज कोणतरी नाव काढतोय.
नक्की नक्कीच अ, आज तुम्हाला गुलाल दिलेला आहे. कंटिन्यू तुमच्या दावणीला दुसरा छोटा mathur सुद्धा आहे. काय सांगाल मथुरबद्दल?
mathur पण चांगला बोलतो. आज मथुरला पण पहिला होता पण त्याची गाडी जमली नाही.
अ, नक्कीच अ, जसे अ, टॉपचे पैरे होतात विमानसाठी तसे मथुरबद्दल होणार का?
होतात मथुरबद्दल पण होतात, पण mathur थोडासा बॅकफुटला होता, त्याच्यामुळे हा वरती गेला तर मग जो पुढे जातो त्याच्या मागे जास्त आहेत. पण आता mathur पण खूप, मथुरला पण खूप स्पीड आहे आता.
अ, नक्कीच अ, घरी कसं वातावरण असते, कारण दरवेळी मैदानात जेव्हा येता तेव्हा गुलाल हा फिक्स असतो, घरी गुलाल घेऊन जाता, कसं वाटतं घरी वातावरण कसं आहे?
हां, काय नाही, एकदम सर्व पोरं एकदम शांत आहेत. आणि ह्याचा फक्त जो नियोजन करतो तो अदनान करतो. हा तो पायरा करतो, त्याला कोणी विचारणार नाही काय केलाय काय नाही केलाय. तो आणि शेठ या दोघांचा संवाद असतो, बाकी दुसरा कोणाचाच नाही. फक्त अड्ड्यात जायचा, गुलाल घ्यायचा आणि शांततेने घरात घरी जायचं. हा ह्यो आनंद आहे आपला.
नक्की नक्कीच अ, नक्कीच खूप चांगली गोष्ट आहे की शांततेनं घरी जायचं, कुठलाही कल्लोळ न करता, हे खूप महत्त्वाचं आहे गाडा मालकांसाठी.
आज हा हा शर शरद क्षेत्रीतला जो खेळ आहे त्याच्यामध्ये आज हार जीत होणार. आज आपण जिंकलो, उद्या ते जिंकणार. आज आपण ओरडलो, उद्या ते पण ओरडणार.
नक्की नक्कीच
जसं त्यांना खराब लागणार तसं आज आपल्याला पण लागणार आहे.
नक्कीच क- चांगला संदेश सुद्धा आहे यामध्ये. अ, विमानाचं नियोजन जे असतंय तुम्ही जसं सांगितलं, कशा प्रकारे असतंय हे मैदानात येण्या अगोदर?
तो सर्व नियोजन जो पण आहे पैऱ्यापासून घेऊन त्याच्या व्यायामापर्यंत जेवढा पण आहे तो अदनान पूर्ण करतो. तो पोरांना लावून देईल का हा तुझं काम आहे तो तुम्ही करायचा, त्या हिशोबाने सर्व काम करतात.
नक्कीच
जो नियोजन बाकी याचा जो असतो तो अदनान पूर्ण करतो अड्ड्याचा.
नक्की. अ, जाकी फिक्स असतो की अ, दरवेळेला वेगवेगळे असतात?
आमचा घरचा ड्रायव्हर आहे भावासारखा, बाबू ड्रायव्हर नावड्याचा, बाबू कोहली. आज भवानीशी पैरा होता. शेठ बोलले का आज आमचा ड्रायव्हर बसू, पण आम्ही अदनान बोलला ठीक आहे चला तुमचा ड्रायव्हर. नाही तर ह्याच्यावर लहानपणापासून एका ड्रायव्हर बसत होता, बाबू ड्रायव्हर. आमचा घरचा ड्रायव्हर आहे.
नक्-
घरचा म्हणजे असं समजा भाऊ बोलला तरी चालेल आमचा.
नक्की नक्कीच आपण पाहतो की
आमच्या आमच्यापेक्षा जास्त तो याच्यावर जीव लावतो.
नक्कीच आपण पाहतो की दरवेळेला अ, बैल आला की त्याच्याबरोबर अ, मालकाचं नाव घेतलं जातं, पण त्याच्याबरोबर काही सहकारी सुद्धा असतात, जसे की सुट्टी मेकर आहेत, रोज मैदानात लोक आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांची तेवढी मेहनत आहे तेव्हा त्यांचं पण नाव काढलं जातं ना.
नक्की नक्कीच.
आज मालकाचं पण नाव काढलं जातं, पण जी पोरं जे सहकार्य करतात आज त्यांचा सकाळपासून काम धंदा पूर्ण सोडून त्या बैलाच्या मागे त्याच्यावर प्रेम आहे म्हणून त्याच्यासाठी येतात.
नक्कीच हे प्रेमच आहे आणि त्या प्रेमाचा गुलाल हा डेली तुम्हाला मिळतोय.
आज मग त्यांचा पण हा त्या प्रेमात हा आम्हाला कधीच नाराज नाही केलं बैल. कधी चुकी झाली असेल तर आमच्या मुलं ती त्याचा गुलाल पडलेला आहे, पण त्याच्या मुलं कधी आम्हाला गुलाल पडला असं कधीच नाही झाला आजपर्यंत.
नक्कीच. अ, binjodमध्ये जसं अ, म- म्हटलं जातं की एक मोठा वस्ताद आला, तसं आता तीन तीन फेऱ्यामध्ये जाणार का आनंदी?
तीन फेऱ्यामध्ये विचार केला होता आम्ही जायचा, पण कसा तिथं घाटा जायला घाटावरती ना याला हवा पण नाही जमत जास्त तिथे. आणि शेटचा बोलणं आहे का आपल्याला binjodचाच खेळ पाहिजे, तीन दम बैलाला पळवायचा आणि मग नंतर त्याला आराम नाही भेटत. त्याच्यामुळे बोलतो आपल्याला बैल पळवायचा आहे, त्याचा जीव नाही काढायचा आहे. त्याच्यामुळे शेठ बोलतो आपला binjodचाच खेळ चांगला आहे, आपला एक एक दम बैल पळवायचा, आपल्याला गुलाल घ्यायचा.
नक्कीच खूप अ, चांगलं असं उत्तर दिलेलं आहे की अ, काळजी म्हणतो आपण नंदीची, ती काळजी तुमच्यात दिसून येते. आपल्या बैलाला किती पळवायचं हे सुद्धा मालकाला समजलं पाहिजे आणि तुम्ही ते सांगितलं एक चांगल्या प्रकारे. अ, काय सांगाल शेवटचं मी विचारेन, आजचा गुलाल आहे, कसं वाटतंय आज?
खूप आनंद झाला आजचा पहिला गुलाल आम्हाला, आणि usatane मैदान पहिलाच बोललो आणि पहिलाच गुलाल आपल्या घरी, तर खूप आनंद वाटतोय
नक्कीच अ, मानाचं असं मैदान, मोठं मैदान म्हटलं जातं usatane म्हटलं की.
ना. उसाटण्याला कधीच बिना मैदानाच्या बिना गुलालाच्या बैल कधी घरी नाही गेला, रेकॉर्ड आहे आता आपण.
नक्की नक्कीच. अ, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, काय सांगाल? सुरुवात झाली binjodची,
सुरुवात झाली आणि खूप चांगली सुरू सुरुवात झाली मैदानाची, आणि नियोजन पण खूप भारी होता. आणि कमिटीचा पण जे usatane कमिटी आहे ती पण चांगली आहे एकदम, काहीच कालबोट नाही लागला, एकदम शांततेत आणि एकदम चांगल्यापणाने मैदान झालं.
चांगल्या मैदान झालं. धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल.